नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अर्णव हा ईश्वरीला भेटायला आलेला असतो आणि तेव्हा तो ईश्वरीला विचारतो की तुम्ही खुश आहात का या लग्नाने? तेव्हा ईश्वरी त्याला त्याच्या डोळ्यात डोळे न देता उत्तर त्याला पाठ करून देते. म्हणते, सर, एक ना एक दिवस लग्न करायचंच होतं, आता ठरलं आहे तर लग्न केलंच पाहिजे आणि मी खुश आहे, माझी सगाई होत आहे. तर हे ऐकून अर्णवला कुठे ना कुठेतरी हर्ट होत असतं, पण ईश्वरीच्या पण मनात हे लग्न करणं नसतं, कारण की ती मध्येच अशी हॅपी फील होत असते आणि मध्येच ती लो फील होत असते. पण घरच्यांनी आईबाबांचं म्हणणं नाही टाळायचं म्हणून ईश्वरी ह्या लग्नाला तयार झालेली असते. पण हे अर्णवला माहीत नसतं. अर्णवला असं वाटत असतं की तिच्या मनानेच तयार झालेली आहे राकेशजींशी लग्न करायला आणि ती खुश आहे असं बोलल्यानंतर ना आता अर्णव म्हणत असतो, ओके, ती तरी खुश आहे ना, असं बोलून तो गप्प बसतो. आणि आता ईश्वरी, ते दोघंही गाडीत बसलेले असतात, तेव्हा ईश्वरी उतरते आणि तेव्हा तिच्याकडे बघून तो स्वतःलाच असं सांगतो, एक दिवस तू माझ्यापासून अशीच लांब निघून जाणार आहेस, असं बोलत असतो. आणि तेव्हा ईश्वरी फोनवर बोलत असते आणि ती फोनवर बोलता बोलता हसत असते आणि म्हणतो, मी तर आता तुझ्यावर प्रेम केलं आहे, पण आपलं लग्न नाही होऊ शकत, पण तू तुझ्या मनासारखं होत आहे, तू हॅप्पी आहे, यातच माझं सगळं आलं, असं तो स्वतःलाच सांगत असतो. आणि इकडे आता अर्णव घरी येतो तेव्हा मामी म्हणते की उद्याच तुझी सगळ्या उद्याच तुझी एंगेजमेंट आहे दहा वाजता. हे ऐकून हे ऐकून अर्णवच्या तोंडाचा कलरच उठतो, म्हणजे अर्णव एकदम असा अजिबात हॅपी नसतो. आणि तेव्हाच हे सगळे सगळेच जण घरातले डायनिंगवर असतात, तेव्हा तिथे राकेश पण असतो. आणि राकेश हे ऐकून म्हणतो, ह्यांना पण उद्याच एंगेजमेंट करायची होती का? उद्या नेमकी दहाला माझी पण एंगेजमेंट आहे, आता काहीतरी केलं पाहिजे जो करून मला इथून निघता आलं पाहिजे, असं बोलून तो तो काहीतरी करतो. आणि त्याला काय करायचं म्हणून तो आता अंजलीच्या ड्रिंकमध्ये औषध मिक्स करून अंजलीला काहीतरी होत आहे असं दाखवून देणार आणि तिला हॉस्पिटलला न्यायच्या नावाखाली तो घरातनं बाहेर पडणार, असंच त्याच्या डोक्यात प्लॅन असतो. त्यामुळेच त्यांनी अंजलीच्या दुधामध्ये औषध मिक्स केलेलं असतं. आता उद्या खरंच राकेशची आणि ईश्वरीची तसेच इकडे लावण्या आणि अर्णवची एंगेजमेंट होईल का हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.